हरे कृष्ण मित्रांनो, तर काल तुम्ही बघितलात की श्रद्धाचं एंगेजमेंट आहे आज आणि त्याच्यासाठी आम्ही काल सगळीकडे धावपळ होती आमची इकडे तिकडे, तर सगळी अरेंजमेंट झालेली आहे. आणि काल मी तुम्हाला कोणता हॉल केला आहे, काय केलं आहे, काय काही सांगितलं नाही तुम्हाला, तर आज तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे जवळपास 10:15 आणि 11 वाजता कार्यक्रम चालू होणार आहे. आणि हे बघा आकाश पण आलेला आहे, आकाशच्या मागे सगळी धावपळ आहे. आणि आकाश ही माझी ज्युपिटर गाडी घेऊन गेलेला
हा हा चालतंय, मी बी चाललो पुढं, ते सामान पाठ.
आणि त्याच्यावरती सगळं सामान वगैरे घेऊन ठेवलेलं आहे. आता ही गाडी ठेवून आम्ही युनिकॉर्न घेऊन जाणार आहे. मी गाडी चालवणार आणि आकाश पाठीमागे सगळं सामान घेऊन बसणार. चला तर आता चला मित्रांनो, भेटूया हॉलवरती डायरेक्ट, ज्या ठिकाणी एंगेजमेंट सेरेमनी आहे त्या ठिकाणी. चला. आणि आई येणार आहे पण थोड्या वेळानंतर, कारण की आताच काय कार्यक्रम चालू होणार नाही, थोडा वेळ आहे. मग त्याच्यामुळे आईला मी बोललो थोड्या वेळानंतर येतो. चला तर भेटूयात डायरेक्ट हॉलवरती. हो. आणि हे बघा आता आम्ही आलो आहे हॉटेल पार्थ डायनिंग आणि आता आपल्याला मध्ये जायचं आहे. गाडी उभी केली या ठिकाणी आणि हा आहे हॉल. अजून कोणी पाहुणे मंडळी आले नाही आहेत. आणि या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी आपले मित्र बसलेत, फोटोग्राफर मोबाईलमध्ये बिझी. 15 मिनिटानंतर बऱ्यापैकी पाहुणे आलेले आहेत. आणि मी गेलो होतो आईला आणायला आणि आई आली.
कार्यक्रम आयोजित होत आहे. तर आता पुढील कार्यक्रम या ठिकाणी साखरपुड्याचा कार्यक्रम थोड्याच वेळात सुरुवात होईल.
डायरेक्ट डायरेक्ट नाही.
मुलाचे काका यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. मुलाचे काका.
आणि हे आहेत आकाशचे मामा. बघू शकता साखरपुड्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
आणि आता आम्ही उभे आहेत बॅक स्टेज, म्हणजेच ह्या साईडला आहे हॉल आणि स्टेजच्या पाठीमागे आकाश आणि मी सगळे अरेंजमेंट करताना. आणि या ठिकाणी आहेत नवरा नवरी, त्यांचं पण बॅक स्टेज प्रोग्राम चालू आहे, कसं जायचं आहे काय नाही ते. आता लगेच थोड्याच वेळात येतील नवरा नवरी. आणि हे आपले नवरदेव. आता चालू आहे ringceremony. आणि साखरपुड्याचा कार्यक्रम खूप छान असा संपन्न झाला आणि आता वेळ झालेली आहे जेवायची. हे आहे आजचे जेवणामधले डिशेस. सगळे गेले आहेत जेवायला आणि आई आणि काकू दोघे पण बसले आहेत इकडे, बोलतायत थोड्या वेळानंतर जेवेन. हे बघा इकडे चालू आहे जेवण, इकडे आहे उभा आकाश. सगळे पाहुणे मंडळी वगैरे जेवत आहेत आणि या ठिकाणी चालू आहे नवरा नवरीचा फोटोशूट.
ही आहे कृतिका. बघूया कृतिका कोणाला गुलाबाचं फूल देणार आहे. आत्तूला, म्हणजेच तिच्या आत्याला. कॅटरिंगवाले टीप मागत आहेत. बापरे, 2100. हे बघा, नवरदेवाने त्याला 1100 करून टाकले. <laughs> चला येऊ का?
हो.
आजचा कार्यक्रम छान झाला, मस्त झाला एकदम.
हो. ओके, खूप छान झालं ना.
चला,
आणि लग्न पण तसंच करूया आपण ना. तू असलं काय टेन्शन नाही.
छान छान. <laughs> ठीक आहे, चालेल, चला बाय.
चल, बाय.
तर मित्रांनो, हा होता आजचा श्रद्धाचा रिंग सेरेमनीचा कार्यक्रम, म्हणजेच साखरपुड्याचा कार्यक्रम. तर आजचा हा साखरपुड्याचा vlog तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.